दूध गरम करून द्यायला गेले आणि बसले होते. तर मला खिडकीतून, मी खिडकीकडं असं म्हणजे हवा येते मग खिडकीकडं पाहिलं तर कुणाचा तरी हात दिसला. हात दिसल्यानंतर मी तिथंच घाबरून.
हॅलो मित्रांनो, आपलं तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर माझी आई स्टोरी सांगणार आहे, तिच्याबरोबर सत्य घटना घडली होती, हॉरर स्टोरी आहे.
मी लग्न होऊन शेटफळ गावामधून सोलापूरला 1980 सालामध्ये गेले सोलापूरमध्ये. त्यानंतर आम्ही काही दिवस फॉरेस्टमध्येच राहिलो. फॉरेस्टमध्ये राहिलो आणि रात्रीचे लग्न झाल्याच्या नंतर काही दिवसांनी सगळे घरातले पिक्चर बघायला गेले आणि मी एकटीच घरात होते. माझे मिस्टर त्यावेळेस रिक्षा चालवायचे आणि ते कधी पण यायचे उशिरा, त्यामुळं मला घरी ठेवलं आणि सगळे पिक्चरला गेले. मग त्या रात्री कुणीतरी माझ्या शेजारी उभा राहून मी त्या व्यक्तीचा हातात पदर घेऊन ओढत होते आणि पाहिले डोळे उघडून तर नुसतं पांढरी शुभ्र साडी, काळे भोर केस असं मला दिसलं. तिथं घाबरले. त्यानंतर सगळे घरातले लोक पिक्चर बघून आले आणि मी माझ्या सासूबाईंना सांगितलं, घरातल्यांना सांगितलं असं असं आहे, छे गं काहीतरीच सांगते असं म्हणून त्यांनी ठरवलं. पण ते मला मनात भीतीच होती. आणि काही दिवसांनी 1-2 वर्षांनी आम्ही चांदणी चौकात फॉरेस्टमध्ये राहत असताना तिथून आम्ही संजयनगर कुमठे नाक्याला राहायला गेलो. 1-1.5 वर्षांनी. माझा 1-1.5 वर्षाचा मुलगा होता आणि हे होते मंगळवेढ्याला सर्व्हिसला. मग तिथून त्यांची बदली झाली मंगळवेढ्याला. मंगळवेढ्याला बदली झाल्यानंतर ते कधीमधी यायचे, रात्रीचं त्यांना डबा करून द्यायचे. आणि माझी नणंद पोलीस खात्यामध्ये सर्व्हिसला होते, त्यांचा जर डब्बा दररोज बनवून द्यायचे मी सकाळी उठून. पण ते उठवण्यासाठी त्या माझ्याजवळ कुणी झोपत नसायचं, ते बाहेर झोपायचे किंवा दुसऱ्या रूममध्ये झोपायचे. मी बाळाला घेऊन एकटीच झोपायचे. मग त्यावेळेस त्या दार वाजवायच्या आणि जायचे. मग त्यावेळेस मी उठायचे, माझ्याकडे काही घड्याळ नव्हतं आणि ते मी जे झोपत होते त्या ठिकाणी घड्याळ पण नव्हतं. मग मी त्यांनी उठवायचे, कडीला वाजवायचे आणि जायचे. मग मी उठून चहा पाणी, चपाती भाजी जे काय असेल ते टिफिनचं बनवून बाळाला चारून दूध हे करून दूध द्यायचे, बाळाला चारायचे आणि नंतर मी झोपून जायचे. पण मी कडी बंद, आतून कडी लावत नसल्यामुळे त्या उठायच्या, त्यांचं चहा पाणी पिऊन आंघोळ वगैरे करून मग मला सांगायचे. मग एका दिवशी रात्रीचं अचानकच दार वाजवलं, कडी वाजली. मी उठले, डब्बा केला, मुलाचं सगळं आवरलं आणि झोपले. मग नंतर ह्यांनी सकाळी उठून दार वाजवलं आणि सांगितलं. मी म्हणलं, अहो नाही, तुम्ही तर रात्री दार वाजवून गेला, मी उठले आणि टिफिन बनवून ठेवलेलं आहे. म्हणले असं कसं नाहीच आहे, आम्ही आत्ताच येऊन तुमचा उठवते. पण नाही, मग मला ते चांदणी चौकात काय ग फॉरेस्टमध्ये जे घडलं ते मला आठवलं. मी विसरायचा प्रयत्न करत होते, परत मी घाबरले आणि मला उठवलं. उठून मी टिफिन बनवला आणि सांगितलं, अहो रात्रीचंच मी दार माझं वाजवलं आणि मी तुमच्यासाठी टिफिन बनवून ठेवला. ते म्हणले नाही हो, मी आत्ताच आले तुमच्याकडं. मला घाबरलं, मला पहिलं जे घडलं ते मला आठवायला लागलं. मी विसरायचा प्रयत्न करत होते की मला ती बाई दिसलेली, लांब केस आणि माझ्याजवळ उभं राहिलेली. मी डोळे उघडून पाहिले तेव्हा फक्त ती पाठीमागूनच दिसली. कोण असेल त्याचा मी नेहमी विचार करायचा आणि ते काय माझ्या लक्षातून जात नव्हतं. आणि मी सांगितलं तर कोण काय खरं धरत नसायचं, मला भीती वाटत असायची. आणि मग इथं असं घडलं, या घरी आम्ही कुमट्या नाक्याला राहायला गेलो, संजय नगर कुमट्या नाका इथे आम्ही राहायला गेलो, त्यावेळेस पण असं घडलं. मग असं विसरायचा प्रयत्न करत होते तर मग आम्ही त्यांच्याकडे घाबरून मी झोपायला लागले त्यांच्या रूममध्ये. पण सगळे TV बघता बघता TV बघत बसले कार्यक्रम. त्यावेळेस मग ते तर पहिली घटना घडली, मला रात्रीचं उठवलं. त्याच्यानंतर मग मी घाबरायला लागले की कोण कडी वाजवले असेल, आणि त्याचा अनुभव होता फॉरेस्टमधला, त्यामुळे मी घाबरायचे. मग सगळ्यांमिळून मी झोपायला लागले मुलाला घेऊन. मग रात्रीचे असेच बघत बघत रात्रीचं बाळ उठलं तर उठून स्टोव पेटवत, त्यावेळेस स्टोव होता, स्टोव पेटवून दूध गरम करून बाळाला द्यायचं. 1-1.5 वर्षाच्या जरा मोठा झालेला, मग तरी पण रात्रीचं भूक लागायची ना त्याला, मग दूध गरम करून द्यायचे. दूध गरम करून द्यायला गेले आणि बसले होते, तर मला खिडकीतून, मी खिडकीकडं असं म्हणजे हवा येते म्हणून खिडकीकडं पाहिलं तर कुणाचा तरी हात दिसला. हात दिसल्यानंतर मी तिथंच घाबरून झोपले. TV चालू, TV बघत सगळेच झोपले होते, सगळे झोपून गेले, मी एकटीच जागे होते. मुलासाठी दूध गरम करून दिलं स्टोववर, आणि त्यामुळे मी बघत बघत खिडकीकडं असं सहज लक्ष गेलं तर मला खिडकीकडं हात दिसला. हात दिसल्यानंतर मोठ्याने चिंकाळले आणि सासूला ते उठवलं. तिथं सगळेजण झोपलेले ना, सासू माझी, नणंद, मी आणि बाळ. ओरडल्यानंतर त्यांनी दार उघडलं, पाहिलं नाहीच आहे, काहीच नाही आहे. असं सतत भीती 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 वाटत राहायची. एका दिवशी बापरे म्हटलं काहीतरी इथं आहे. मग आमच्या सासूबाईच्या आई होत्या माझ्याकडं, त्यांना रात्रीचं उठल्या बाथरूमला जायला तर त्यांना पण कुणीतरी धक्का दिला रात्रीचं, त्या पण पडल्या. मग त्यांना चालता येईना, पायाला मार लागला. त्या घरात अशा काय बऱ्याच घटना घडत होत्या आणि ते आम्हाला माहिती आहे. आत्ता पण आमचे नातेवाईक राहतात तिथं. असं आमच्यावर प्रसंग आलेला आहे, घटना घडलेली आहे आणि ते आणखी माझ्या लक्षात पूर्ण आहे.
तर आजची स्टोरी कशी वाटली? ही रिअल घटना आहे, आईबरोबर घडलेली, खरोखर घडलेली.
ही रिअल घटना आहे, खरोखर आहे, खरोखरच घडलेलं आहे.
तर तुम्ही भूत हे असतंय की नाही, तुम्ही मानताय की नाही ह्याच्यावरती आहे, ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
काय माहिती भूत आहे का नाही.
खरं म्हणजे
ही घटना घडलेली आहे. तुम्हाला खरं वाटतं वाटेल का नाही माहीत नाही, पण हे माझ्याबरोबर घडलेलं आहे, हे सत्य आहे. असंच काय माझ्या वडिलांबरोबर घडलेलं आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगेन.
चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.